बाळा, आज तुझे सर्व भोग संपणार आहे. शपथ आहे तुला, वरती तू ढकलू नकोस. तुझं घर आता आनंदाने उजळून जाणार आहे. तुझा भाग्योदय आता निश्चित आहे. देवाने हा संदेश साक्षात तुला तुझ्यासमोर पाठवला आहे. हा संदेश ऐकल्याशिवाय पुढे तू जाऊ नकोस. आज शेवटचं मी तुला सांगत आहे, हे जर तू सोडलंस तर मी तुझ्या घरी परत कधीच येणार नाही. देव काय म्हणत आहेत ते एकदा तू ऐकशील का? जर नाही ऐकलंस तर तू नंतर पस्तावशील. बघून दुर्लक्ष करू नकोस. तुझ्या मनातील प्रत्येक इच्छा आज साक्षात स्वामी आई पूर्ण करण्यासाठीच आली आहे. अजिबातच आजचा संदेश तू टाळू नकोस. हा दिवस तुझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आता तुझ्या आयुष्यात पैशाचाच पाऊस पडणार आहे. ज्या बातमीची तू वाट बघत होतास ती बातमी तुला मिळणार आहे. तुला जे हवे आहे तेच साक्षात स्वामी माऊली तुला मिळवून देणार आहेत. फक्त तू वेळ काढून एकदा तू ऐक. तुझ्या भयंकर चिंतेचा आज शेवटचा दिवस आहे. इथून पुढे तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण होणार आहेत. होय बाळा, देव काय म्हणतोय ते तू एकदा ऐक. 5 मिनिटातच तुझ्या ह्याच फोनवर आनंदाच्या बातमीचा कॉल येणार आहे. मला माहीत आहे बाळा, तू मनाने खूप मोठा आहेस, श्रीमंत आहेस, धनवान आहेस, कारण तुझ्याकडे चांगले विचार आहेत आणि हीच सर्वात मोठी संपत्ती आहे. जर तुझा माझ्यावर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप कर आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब कर. माझ्या बाळा, आज मी तुला एक सुंदर अशी कथा सांगणार आहे, ते तू मन लावून नीट ऐक आणि बघ तुझ्या आयुष्यात चमत्कार होतो की नाही. ह्या जगामध्ये सर्वात मोठे धन कोणते आहे? पैसा, प्रॉपर्टी तर नाही. तुला जाणून घ्यायचं असेल तर हा संदेश तू एकदा शेवटपर्यंत ऐकून घे. तुझ्या सर्व प्रश्नांचे उत्तर आज मी तुला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. जर माझ्यावर तुझा विश्वास असेल तर स्वामी आई असे तू टाईप कर. एका राज्यामध्ये दोन मित्र राहत होते. त्यामध्ये एक शेतकरी व दुसरा व्यापारी. एकदा दोघांनाही एका संकटाने घेरले. शेतकऱ्याची पत्नी मरण पावली आणि व्यापाऱ्याच्या व्यवसायात फार मोठा तोटा झाला. त्याची होती तेवढी सगळी संपत्ती हातातून निघून गेली.
शेतकरी त्याच्या पत्नीच्या अचानक जाण्याने खूप दुःखी झाला. व्यापारी त्याच्या संपत्तीचा विनाश झाल्यामुळे दुःखी झाला. दोघांनीही खूप प्रयत्न केले की कोणत्या प्रकारे झालेल्या नुकसानाची भरपाई होईल, पण शेतकऱ्याचे लग्न होऊ शकले नाही, व्यापाऱ्याला आर्थिक लाभ होऊ शकला नाही. शेवटी दोघांनीही राजाकडे जाण्याचा निर्णय घेतला, कारण त्या राज्याचा राजा खूप दयाळू आणि प्रेमळ होता. तो त्याच्या दारात आलेल्या याचकाला निराश होऊन कधीच पाठवत नसे. त्या कारणाने त्या राजाची कीर्ती खूप दूर दूरपर्यंत पोहोचली होती. शेवटी ते दोघेही राजाकडे निघाले. रस्त्यात त्यांना एक भिकारी भेटला. त्याने त्या दोघांना विचारले, अरे तुम्ही लोक कोठे चालला आहात? आम्ही दोघे जण राजाकडे आमच्या आमच्या गरजेनुसार काही वस्तू मागण्यासाठी चाललो आहोत. आमचा राजा खूप दानशूर आहे, तू पण चल, काही माग, शेतकरी म्हणाला. तो भिकारी खूप प्रसन्न मनाचा होता. त्याला काहीच नको होते. तरीही तो त्या दोघांबरोबर गेला. तिथे राजापाशी पोहोचला. राजाने त्यांना येण्याचे कारण विचारले तेव्हा व्यापारी म्हणाला, महाराज, माझा व्यापार बंद झाला आहे. जर तुम्ही मला 1000 सुवर्ण मुद्रा दिल्या तर मी पुन्हा व्यापार करू शकेल. शेतकरी दादा, तुम्हाला काय हवं आहे? तुमचं काय दुःख आहे? राजाने विचारले. राजा, माझ्या पत्नीचा मृत्यू झाला, मला एक पत्नी देण्याची कृपा करावी. शेतकरी म्हणाला, ज्यामुळे शेती कामात मला मदत होईल आणि साथ मिळेल. भिकारी शांत होता. राजाने विचारले, तुला काय पाहिजे? तेव्हा त्या भिकारीने सांगितले, महाराज, इच्छा कधीच पूर्ण होत नाहीत. या जीवनात मी खूप काही पाहिले आहे. शेवटी इच्छा बाळगणे सोडून दिले आहे. त्यामुळे मला काहीच नको, असे भिकारी राजाला म्हणाला. राजाला भिकाऱ्याचे उत्तर हे उद्धटपणाचे वाटले. त्याला वाटले जणू त्या भिकाऱ्याने काही न मागता आपला अपमान केला आहे. पण तो काहीच बोलला नाही. राजाने व्यापाऱ्याला 1000 सुवर्ण मुद्रा आणि शेतकऱ्यास पत्नी देऊन निरोप दिला. तिघांच्या जाण्यानंतर काही वेळा राजाने एका सैनिकाला बोलावले आणि आदेश दिला की आत्ताच येथून 3 व्यक्ती गेलेले आहेत. एकाकडे सुवर्ण मुद्रांची पिशवी आहे, दुसऱ्यासोबत एक स्त्री आहे, तिसरी व्यक्ती रिकामी आहे. त्या तिसऱ्या व्यक्तीला पकडा आणि त्याचे शिर कापून माझ्याकडे घेऊन या.
तिघेही राजधानीच्या बाहेर प्रवास करताना व्यापारी थैलीच्या ओझ्याने थकला. त्याने थैली भिकाऱ्याकडे दिली आणि काही अंतरापर्यंत घेऊन जाण्याची विनंती केली. व्यापाऱ्याने त्याला ती थैली दिल्यानंतर लगेचच मागून तो सैनिक आला. त्याने रिकामी हात बघून व्यापाऱ्याचे शिर कापून राजाकडे नेले. व्यापाऱ्याचे शिर पाहून राजाला खूप दुःख झाले. तो सैनिकाला म्हणाला, तू ओळखण्यात चूक केलीस. ज्याच्याबरोबर स्त्री आहे त्याला सोडून दुसऱ्याचे शिर कापून आण. परंतु नियतीचा काहीतरी दुसरेच त्याला मान्य होते. भिकारी, शेतकरी आणि स्त्री चालत जात होते तेव्हा अचानक शेतकरी लघुशंकेसाठी मागे थांबला. स्त्री त्या भिकाऱ्यासोबत चालत होती. इतक्यात सैनिक आला. त्याने शेतकऱ्याला एकटेच पाहिले आणि त्याचे शिर कापून राजाकडे आणले. राजा शेतकऱ्याचे शिर पाहून आश्चर्यात पडला की जे लोक मागण्यासाठी आले होते तेच मारले गेले, पण ज्याला काहीच नको होते त्याला सुवर्ण मुद्रा आणि पत्नी मिळाली. कोणीतरी खरंच सांगितलं आहे, तृप्त व्यक्तीला काही न मागता मिळत असते. तृप्त असणेच सर्वात मोठे धन आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. त्यामुळे माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्ही प्रत्येक वेळेला समाधानी राहा, रडत तुम्ही बसू नका. माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही असे तुम्ही म्हणत कायम कुढत राहू नका. कारण ह्या जगात सर्व गुण संपन्न असा शोधूनही तुम्हाला सापडणार नाही. जे आपल्याजवळ आहे त्यातच आपण आनंदी, समाधानी आणि खुश असले पाहिजे आणि तोच खरा भगवंताचा भक्त असतो. कारण अशा प्रिय भक्ताला भगवंत कशाचीच कमी पडू देत नाही. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जर तुम्ही सहमत असाल तर लव्ह you God असे तुम्ही टाईप करा आणि हा संदेश तुम्ही 2 जणांना शेअर करा. आपले विचार हेच आपल्या खऱ्या संपत्तीचा आधार आहे. त्यामुळे चांगल्या विचारांना महत्त्व द्या आणि ती जोपासण्यावर लक्ष केंद्रित करा. यामुळेच आपण अधिक समृद्ध आणि समाधानी जीवन जगू शकतो. जेव्हाकडे तुमच्याकडे पैसा येतो ना, तेव्हा तुमच्याकडे इज्जत सुद्धा येते. इज्जत तुमच्याकडे बघून नाही तर पैशाला बघून येते. त्यामुळे माणसं जरा कमी कमवा पण पैसा जास्त कमवा असे म्हटले जाईल, पण वेळेला माणसं सुद्धा कामी येतात.
तुमच्या वाट्याला दररोज संघर्ष आहे, म्हणून नक्कीच तुमच्यात काही खास आहे. रडू आलं तरी रड, पण लढ. तुझ्यासाठी, सर्व स्वप्नांसाठी, तुझ्यातल्या तुला जपण्यासाठी तू लढ. कायम मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या प्रिय बाळा, सर्वात मोठे धन समाधान आणि चांगले विचार आहे, कारण ते आपल्याला आंतरिक सुख आणि मानसिक शांती देत असतात, जे भौतिक पैशापेक्षा अधिक महत्त्वाचे आहे. ज्या व्यक्तीला समाधानी वाटतं, तिच्याकडे जे आहे त्यात ती आनंदी असते आणि तिचे विचार हे सकारात्मक असतात. समाधान आणि चांगले विचार आपल्याला आंतरिक शांतता देतात, ज्यामुळे आपण जीवनातील चढ उतारांना धैर्याने सामोरे जाऊ शकतो. प्रत्येक परिस्थितीत आनंद शोधता येते, फक्त आपण पॉझिटिव्ह असले पाहिजे. माझ्या बाळा, आपण इतरांशी चांगले संबंध ठेवतो आणि ते नातेसंबंध पैशापेक्षा जास्त मौल्यवान आहे. आपल्याकडे जे काही आहे त्याबद्दल कृतज्ञ राहणे आणि समाधानी असणे हे महत्त्वाचे आहे. जीवनात प्रत्येक अनुभव शिकण्याची संधी म्हणून पहा. प्रत्येक संकटात तुम्हाला भगवंताची साथ मिळणारच आहे. माणसाकडे समाधान असेल तर पैसा टिकतो. कितीही कमवला तरी तो कमीच पडतो. म्हणून जगत असताना जास्त विचार करायचा नाही. जे घडायचंय ते घडणार आहे. दुसऱ्याचं भलं करायला कोणत्याही पदाची किंवा पैशाची गरज नसते. फक्त मनात चांगली भावना असायला पाहिजे. समोरच्याकडून अपेक्षा न करणं हेच चांगलं. त्यामुळे आपल्याला नैराश्य कमी येतं आणि भगवंत आपल्याला कायम चांगलंच देत असतं. देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ फिरवून तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. माणूस हा बोलण्यातून नाही तर वागण्यातून खरा कळतो. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेलात तरी चालेल, पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावले, कितीही दानधर्म केले तरी काहीच उपयोग होणार नाही. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे आहोत हे फक्त आपल्यालाच माहीत असते. परमात्मा आणि अंतरात्मा, त्यामुळे आपल्यातील दोन गोष्टी कधीच संपू देऊ नका.
एक मनाचं बालपण आणि दुसरं अंतकरणातील देवपण. हे संपलं की माणूस संपला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बाळा, मला माहीत आहे तू माझी खूप भक्ती करतोस, माझी खूप पूजा अर्चना करतोस, पण आता तुझ्या आयुष्यातील सर्व दुःखे संपणार आहेत. माझे आशीर्वाद घेण्यासाठी तू जर सज्ज असशील तर माझा देव माझे स्वामी असे टाईप कर आणि हा संदेश 5 जणांना शेअर कर. संत देहातीत असतात, त्यांच्याजवळ गेल्याने देहाभिमान कमी होतो. प्रत्यक्ष गेले नाही तरी चालेल, भाव ठेवून कार्य जितके लवकर होते तितके देहाच्या सहवासाने होत नाही. तीर्थास तीर्थपण, देवास देवपण आणि गुरूंस गुरुपण आपण आपल्या भावनेने देत असतो. तीर्थास जाऊन जर आपण याने निष्पाप होऊ शकतो अशी भावना असली तर मला तीर्थाचे स्नान होईल, नाहीतर मला ते नुसते पाणीच आहे. थोडक्यात काय, तर सर्व काही भावनेत आहे. नाम हे भाव उत्पन्न करते. भावयुक्त अंतकरणाने आपण नाम घेतले म्हणजे आपले काम शीघ्र होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, सद्गुणाशिवाय निर्गुण उपासना करतो म्हणतो त्याला त्याचे मर्मच नाही कळाले. वस्तुतः तो सगुण उपासनाच करीत असतो, पण त्याचे त्याला काही कळत नाही. निर्गुणाशिवाय सगुण खरे नाही ही गोष्ट खरी, पण सगुण खरे धरून चालल्याशिवाय निर्गुणांपर्यंत पोहोचता येणार नाही हे सुद्धा तितकंच खरं. तुम्हाला लोक वाईट दिसतात, पण त्यांना सुधारायला तुम्ही जाऊ नका. तुमच्याच मनात वाईट आहे म्हणून लोक तुम्हाला तसे दिसतात. स्वतःला आधी सुधारा म्हणजे तुम्हाला कुणीही वाईट दिसणार नाही. भगवंताची तळमळ हा साधकपणाचा प्राण आहे. तळमळ लागली म्हणजे तुमचा गुरु प्रत्यक्ष जमिनीतून वर येईल. तो सारखा तुमच्याकरिता वाट पाहत आहे. म्हणूनच भगवंत म्हणत असतात, बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जर तुम्हाला तुमच्या भगवंतावरती विश्वास असेल तर स्वामी आई माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. आज स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करणार आहेत. फक्त तुम्ही विश्वास ठेवा, कारण भगवंत हा अत्यंत दयाळू आहे. लोखंडाने परिसारा मारले तरी त्याचे सोनेच बनते. त्यामुळे भगवंताने भरताला भाऊ म्हणून तारला, बिभीषण शरण आला म्हणून त्याला तारला आणि रावणाला शत्रू म्हणूनही तारला, पण त्याने सोडले कोणालाच नाही. असा भगवंत जोडायला नामाशिवाय दुसरा कोणताच उपाय नाही.
म्हणून आपण त्याला शरण जाऊन त्याचेच होऊन राहावे. म्हणजे आपल्याला मग इतर कोणत्याही बाबतीत काळजी करण्याचे काहीच कारण राहत नाही. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी आई, मी तुझं बाळ आहे, माझे तू रक्षण कर, अशी तुम्ही स्वामी आईला प्रार्थना करा आणि बघा तुमच्या आयुष्यात होणारा चमत्कार. प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हालाही भगवंताचा एखादा अनुभव आला असेल तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, कारण तुमच्या अनुभवाने दुसऱ्या प्रेमळ भक्तांना सुद्धा भगवंताचे आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. माझ्या प्रिय बाळा, तुला जे आहे, जे मिळालं आहे, तुझ्याजवळ जे आहे त्यातच तू समाधानी राहा. कारण मानवाची शांती बिघडायला जगामध्ये दोनच कारणे आहेत. एक म्हणजे आपल्याला हवे ते न येणे आणि दुसरे म्हणजे आपल्याला नको ते येणे. या दोन्हीपैकी आपल्या हातामध्ये एकही नाही. मग आपण दुःख का करावे? जे भोगायचे ते कष्टाने भोगण्यापेक्षा आनंदाने भोगलेले काय वाईट आहे? साधू संतांनी आवर्जून सांगितलेले हेच नाम तुम्ही सतत घेऊन समाधानाचा शाश्वत ठेवा मिळाला. भगवंताच्या नामाची एकदा गोडी लागली की सर्व काही साधता येते. नाम अभिमानाचा नाश करते, माणसाला हवे नकोपणाची बुद्धी होत नाही. आपल्याला नवस करायचा असेल तर असा करा, हे भगवंता, मला तू ज्या स्थितीत ठेवशील त्या स्थितीत आनंद दे, म्हणजे मला समाधान राहील. दुसरे काही मागण्याची इच्छा होऊ देऊ नको, असे मागावे. म्हणजे आपल्याला त्याचे होऊन राहता येत असते आणि भगवंत आपल्याला न काही सर्व प्रदान करत असतो. आपण परीक्षा एकदा नापास झालो तर पुन्हा परीक्षेला बसतो, पण भगवंताचे अनुसंधान ठेवण्यात एकदा प्रयत्न करून यश आले नाही तर ते मात्र आपण सोडून देतो, हे बरोबर नाही. संत हे भगवंता वाचून दुसरीकडे राहिलेलेच नाहीत, म्हणून ते संत झाले, म्हणजे देव स्वरूप बनले. लोकांना वाटत असते की एकदा जर आपण भगवंताला इच्छा मागितली आणि पूर्ण नाही झाली तर भगवंत नाही असे म्हणतात. मला वाटतं देव आपल्याला देण्या अगोदर सुद्धा आपण किती मेहनत करतोय किंवा किती प्रयत्न करतोय हे बघत असेल. आपला संयम, आपली मेहनत, आपली चिकाटी किती आहे हे सुद्धा बघत असेल. आता काही काही लोकांचा अभ्यास न करता होतं, जास्त नशिबाने नशीब पण महत्वाचं असतं. आता त्यात ज्याचं त्याचं नशीब देव सुद्धा आपल्याला द्यायचं आहे तेव्हाच देणार आहे. आपण फक्त प्रयत्न करत राहायचं. गोष्टी ज्यावेळी होणार आहेत त्याच वेळी होणार आहेत.
आपलं प्रयत्न आपण थांबवायचं नाही. आपल्या हातात फक्त प्रयत्न करणं तेच आहे. काहींना यश लवकर मिळतो, काहींना उशिरा. उशिरा का होईना काही फरक पडत नाही. उलट पावसाळा सुरू झाल्यावर येणारा पाऊस खूप जास्त ढगांचा असा दंगा देऊन जातो आणि पावसाळा संपायला आल्यावर येणारा पाऊस हा कसा शांत वाटतो. त्याचप्रमाणे उशिरा घडणाऱ्या गोष्टी आपल्याला संयम शिकवतात, नकार अपयश पचवायला शिकतात. सगळे पचवायचं आणि पुढे जायचं, कारण भगवंत आपल्या पाठीशी असतो. फक्त हा विश्वास आपल्या भगवंतावरती ठेवायचं. लोक काय म्हणतात याला महत्त्व नाही, आपला भगवंत काय म्हणतो ह्याच्यावरती तुम्ही लक्ष द्या. भगवंताची तळमळ असते त्याच्या प्रिय भक्ताने सदैव आनंदी समाधानी राहावे आणि तो कायम आपल्या प्रिय भक्ताला आशीर्वाद देत असतो. स्वामी भक्तांनो, जर तुम्हालाही आशीर्वाद हवा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा. स्वामी आई मी तुझं बाळ असे टाईप करा. गॉड is great असे टाईप करा आणि भगवंताचे नामस्मरण कायम घेत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.